तर तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, आपण इथे आता वॉटरफॉल दिसायला एवढं सुंदर आहे, तेवढाच भयंकर पण वाटतंय ते. आता तुम्हाला ह्या साईडला पाणी बघा किती सुंदर वाटतंय, आणि तिकडे जर गेला तुम्ही, ते बघा तिकडे, तर तिकडे बसायला पण आहे, म्हणजे वरतून थोडा पाणी येतोय. आणि इकडून बघितला तर बाप रे भरपूर पाणी आहे बघा. इकडे खाली जायला पण आहे. I guess इकडे जातात, आतमध्ये जातात का माहीत नाही, पण मी तर तुम्हाला दाखवायला आलो, मी तर पाण्यात जाणार नाही आहे. आणि सर्वात भयंकर दृश्य तुम्हाला जर बघायचं असेल तर माझ्या ऑपोजिट साईडला आहे. आता पाच सेकंड जरा इकडे बघा आणि पाच सेकंडानंतर मी जरा कॅमेरा फिरवतो. एवढं भयंकर वाटतंय ना इकडे, डेंजर वाटतंय. हा पाणीचा फ्लो बघा केवढा आहे. आणि तुम्ही विचाराल मी एकटा चाललो आहे का, काजल वरती थांबली आहे आणि मम्मीला आणि भाईला गाडी थांबवलंय, कारण मला जरा पावसात जरा इथे येणं रिस्की वाटतंय. तर बघा कसं आहे. आणि आता मी कॅमेरा मी जास्त पुढे जात नाही, मी जरा वरती जातो, ठीक आहे. इकडे वरती आलो मी, आता मी कॅमेरा जरा फिरवतो, तुम्ही फक्त दृश्य बघा तो कसं वाटतंय. हा पाटका तुम्ही बघताय ना, आता हा जो कॅमेरा इकडून फिरला वरतून तो गेला इकडे, आणि हे ब्रिज आहे, ब्रिज तिकडे जायला, आणि ब्रिजच्या खाली तुम्ही बघा एकदम डेंजर. पाण्यात जर गेला वाहत वाहत तो मुंबईला पोचेल एवढा ते. आणि इकडे काजल आली बघा तिकडे. हा झोत बघा केवढा जास्त आहे इकडे. मी रिकमेंड जास्त करत नाही, हेवी पावसात तर इकडे जास्त या नाही यावं, ठीक आहे. इकडे बघा तर पाण्याचा फ्लो बघा केवढा जास्त आहे. आणि या ब्रिजच्या मध्ये पण मी जात नाही आहे. हा पाण्याचा फ्लो असा आहे, हा पाण्याचा फ्लो गेला इकडे. आणि ते बघा खाली बघा किती आहे. आणि काजल बघा वरती आहे. तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं परत मी एक धबधबा दाखवायचा प्रयत्न केला. आणि मस्तपैकी इकडे आम्ही चहा पिणार होतो, पण जरा स्टेअरकेस बघा, म्हणजे पायऱ्या बघा किती आहे. प्रॅक्टिकली माणसं धबधबे दाखवतात, पण त्या धबधब्यापर्यंत पोचायचं प्रॅक्टिकल माणसं दाखवत नाहीत. हा बघा केवढा मोठा धबधबा आहे. हा गेला असा आणि तो पूर्ण खाली गेला. आणि इकडे पायऱ्या बघा कितीतरी आहे, भरपूर पायऱ्या आहेत इकडे भरपूर, म्हणजे खाली यायला वरती यायला भरपूर वेळ लागणार. पाणी बघा ना इकडून कसं वाटतंय. हा बघा किती फ्लो मध्ये आहे बघा पाणी. आणि मम्मीला भाईला तर मी आणलंच नाही. आता आपण चाललो वरती डायरेक्ट. तिकडून पण तुम्ही पाण्याचा झोत बघू शकता.
हा बघा, आम्ही रिकमेंड करत नाही इकडे यायला आणि लोकेशन पण मी सांगत नाही कोणतं आहे ते. हे बघू शकता फुल जंगल आणि पाठी रस्ता बघा केवढा आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला पाण्याचा आवाज येतो इकडे. आणि आपली गाडी एकदम वरती लावलेली आहे. चला, इथं पावसाचे दिवस आहे, झरणाच्या बाजूला नाही तर कारच्या आतमध्ये तरी आपण चहा पिऊ शकतो. Cup number one, cup number दोन, तीन आणि चार, चौघांसाठी आम्ही चहा बनवतो इकडे.
होय.
आणि ते पण आज खास चहा आहे, गुळाची चहा. टेबल बिबल घेऊन सर्व आलेलो, पण प्रॅक्टिकली जिकडे पॉसिबल नाही तिकडे आपण काहीच करू शकत नाही. दुकानातले आणलेली आम्ही गुळाची चहा, कारण आम्ही घरी नाही बनवत गुळाची चहा. हे बघा, पार्सल आणलेत, कप रेडी आहेत आणि माणसं रेडी आहेत काय?
माणसं रेडीच आहेत.
भाई चहा पाहिजे?
बाईला कधीच हवी होती मगाशी.
मम्मी तुम्ही बरं ते खाली नाही आला, कारण ते एकदम खाली पण आहे, चालायला पण भरपूर लागतंय.
हा मग
हां, आणि वेळ लागतंय, तर ते त्यापेक्षा आपण आता मच्छी मार्केट बघूया.
लय उशीर झाला.
या सर्वांनी गरम गरम चहा प्यायला दे, माझ्याकडे दे.
अंगावर पडली.
या सर्वांनी चहा प्यायला गरम गरम चहा. ओके बस, हे घ्या कप नंबर वन. भाई, भाईला लय असते घाई चहा पिताना, बरोबर घ्या.
बाई घ्या.
पण एक आहे, गुळाची चहाची ना एक सुगंधच वेगळा येतो.
हो.
काजल आला तुला सुगंध? बस या, दुसरा कप आम्ही तुम्हाला देतो, घ्या लवकर घ्या. भाई द्या, अजून पाहिजे? वा वा वा, भाईने संपवलेली आहे. काजल द्या. चहा पितो आणि आम्ही तुम्हाला मच्छी मार्केट दाखवतो. बघूया तरी आज मच्छी मार्केटमध्ये कोणकोणत्या मच्छी अवेलेबल आहेत. चला आता आल्यासारखं मी तुम्हाला इकडचं मार्केट दाखवतो, जे रत्नागिरीचं मेन मार्केट आहे आणि किती भरलेलं आहे ते पण बघा तुम्ही.
ते होते कधी होत नाही.
आपली काजल बघा तिकडे उभी आहे, दिसली तुम्हाला? ते हार घेते आहे आणि आपण काय घेतोय, बारीक मेथी घेतोय आणि हार
बारीक मेथीची भाजी, हार आणि एक नारळ घ्यायचा आहे.
देवासाठी.
हो.
आणि ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहे फिश मार्केटला, फिश बघायला. तुम्हाला पण दाखवू कोणकोणते फिश अवेलेबल आहेत. आपण जट्टीमध्ये एंट्री केलेली आहे. जट्टीमध्ये फक्त बोटी दिसतील तुम्हाला, मच्छी दिसणार नाही मला वाटतं.
हा.
आहे का इकडे रस्ता?
मच्छी कुठे दिसतच नाही आहे.
बोटी दिसतात ना, चांगले धुतल्या गेलेले सर्व बोटी समोर समोर.
होय, मस्त. बोटी वर ओढून घेतलेली आहेत.
हो वा वा, एकदम छान आणि मस्त. पापलेट द्या मला जरा, एक किलो द्या, कमी करून द्या. किती बसतात एक किलोमध्ये? नाही बास झाले, बास झाले, बास झाले, चार बास झाले. हां बास बास बास.
मच्छी मार्केट खालीच असतो ना असा? कोणच नाही. मम्मी बांगडे होते अडीचशे रुपये किलो बांगडे, आणि पापलेट अकराशे रुपये किलो झाली आहेत.
हा. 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 बापरे.
आणि ते पण त्याच्या चारच बसतात ते पापलेट.
हा.
होते फ्रेश होते बांगड्याने, पापलेट फ्रेश होते.
हा.
तर पापलेट थाली कोण खायला आला तर पापलेट मिळतील. येऊ येऊ या तुम्ही आमच्याकडे बुकिंग करा, आम्ही देऊ तुम्हाला पापलेट खायला. काजल बरोबर ना?
होय.
बांगड्या आमच्या दिलूसाठी आम्ही घेतले खास. आणि आता खेकडे नव्हते मम्मी याच्यात, मला खेकडे खायचे होते मस्त पावसात.
नाही ना. हम्म.
चला तुम्ही जरा लक्षपूर्वक बघा, ते बघा ते बोटे हलतातच बघ, सर्व सर्व रस्सीने बांधून ठेवलेले आहेत ते. आणि ही बघा बोट, सर्व रस्त्यावरतीच बोट काढले आहेत वरती. चला आपण आलेलो आहे आपल्या सोसायटीमध्ये व्यवस्थित. इथे बघा आमची भांडी का नाही लावली, कारण आमची अजून मांडणी फिटिंग केली नाही. मांडणी फिटिंग का नाही केली तुम्ही लोकांनी अजून?
हा. कोणी येतच नाही, प्लंबर पण नाही येत आहे आणि ड्रिल मशीनवाला पण नाही. टी व्ही पण लावायचा राहिलाय.
ते पावसामुळे येत नाहीत ना सर्व, ते घराच्या बाहेरच नाही पडत आणि काम नसतात ना सर्वीकडे.
हा.
आणि हे सर्व काम काय आहे, अडीचशे रुपयाचे, दोनशे अडीचशे रुपयाचे कामं.
हम्म.
अडीचशे रुपये बोलला आपल्याला, मांडणी लावायचे, देवारा लावायचा आणि इथे पाटी टी व्ही लावायचे अडीचशे रुपये बोलला, तर त्यांना ते छोटीशी अमाऊंट वाटते, त्यासाठी ते येत नाही.
बरोबर. टी व्ही लावायचा. होय.
मग ते कसे एक बरोबर.
हा, आणि ते लांबून येतात ना, त्यांना परवडत नाही.
आणि आपली दिलू काय बघते, सनसेट बघते का इकडे?
सनसेट नाही बघत आहे, तिला वास आलाय.
सनसेट नाही बघत आहे, दिलूला आलेला आहे वास. आणि दिलूला आले चिच्ची, दिलू चिच्ची, बांगडा बांगडा, जिब्ब बाहेर काढते.
हम्म. हम्म.
हा आता घासेल बघ, आता बा घासेल, तिची सवय आहे ती सर्वीकडे आता घासणार कोपऱ्यात कोपऱ्यात.
हा. हा.
हा सर्व पसारा तुम्हाला ना भांडीचा सर्व क्लिअर दिसला असता जर हे फिटिंग झाली असती तर, बरोबर ना?
झाली असती तर.
हे पूर्ण क्लिअर दिसणार तुम्हाला हे सर्व बाहेरचं वात.
होय. हो ना.
आणि आणि जो नळ आणलेला त्याच्यात ह्याचा पाईप बसत नाही, मग नळ चेंज करायला लागला, बसवलेला काढला आम्ही.
बसत नाही. काढला होय.
चला आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो बघा, एकदम छान वाटतंय मस्त. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही जर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर समोरचे जे बंगले आहेत, हा जो बंगला दिसतोय उदाहरण, हा बंगला, तो बंगला, तो बंगला, ह्याच्यातला कोणता तरी एक बंगल्याचा आम्ही तुम्हाला टूर देऊ शकतो, बघायचं असेल तर, बरोबर ना काजल? मग तुम्ही कमेंटमध्ये सांग, सा कमेंटमध्ये काय लिहा, टूर प्लीज, किंवा आम्हाला टूर दाखवा.
हा.
कमेंट जेवढे जास्त कमेंट असेल, जर जास्त कमेंट आले तर आम्ही तुम्हाला या सोसायटीमधला एक बंगला पण दाखवू, त्याची किंमत पण सांगू आणि भाड्याने कितीला ते पण सांगू, आणि आजूबाजूचे पण तुम्हाला दाखवू. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर दाखवू, नाही तर नाही दाखवणार.
आता हे तू काय करते इकडे?
हे दिलला मासे आणलेत, बांगडे.
हम्म.
बांगडा मासे असतात ना, ते आणले.
बरोबर
ते मोठे होते ना म्हणून असे दोन भाग केलेले आहेत हे बघ. असे बघ.
बरोबर, त्याचाच बरोबर आला तुला. चार बांगड्यातला एक तुझ्या हातात बरोबर आला.
बरोबर आला.
हम्म. आणि हे हे चार बांगडे मला पडले दीडशे रुपयाला.
असे दोन दोन भाग केलेले आहेत. हां. हां.
ओके. आणि एक किलोचा भाव आहे अडीचशे रुपये.
हां.
आता ही प्रोसेस काय आपली,
आता हे स्वच्छ धुवायचे, वाफ लावायला ठेवायचे, <clears throat> शिजवायला ठेवायचे वाफेवर.
म्हणजे आपण बॉईल देतोय का दिलूला?
Boil boil.
आणि दिलू बघ वाट बघते तिकडे, ती बघ अशी बसत नाही ती किचनकडे कधी.
कधी नाही.
आपल्याला भूक लागली की आपण कसं वाट बघत बसतो. हे बघ आज लगेच तोंड फिरवलं. हिला माहिती आहे आपण बोलतो. बाबू पप्पी दे. हां. आणि तुम्हाला एक फरक समजवतो, म्हणजे एक डिफरन्स सांगतो. आपण जे आता तिथे पापलेट बघितले ना मम्मी, जरा पाणी स्लो कर.
हा.
तिकडे आपण जे पापलेट बघितले ते त्यांनी मला रेट सांगितले अकराशे रुपये किलो.
हा. हा.
ऐका, हेच पापलेट मी मुंबईला विचारले तर मला दोन हजार रुपये किलो सांगितले.
मग.
बरोबर आहे, कारण ते जट्टीवरून आणणार, विकणार, नाही विकले गेले की त्यांच्या अंगावर पडणार.
होय.
म्हणजे त्यांचा अर्धा माल पण विकला गेले तरी पूर्ण पैसे रिकवर होतात त्यांचे.
होय.
अकरा दोन हजार बोलून बोलून लास्टला सतराशे अठराशे सतराशे पर्यंत द्यायला रेडी होतात ते.
हा.
एकदमच नाही तर दीड हजारला पण देतील. पण होलसेल भाव मी तुम्हाला दाखवला अकराशे रुपयाला मोठे पापलेट आहे जे चार पीस बसतात अकराशेला किलो मागे.
होय.
तर तुम्ही आला तर तुम्हाला आम्ही ते तळून देऊ शकतो. ओके. आणि ते आता
पैसे आम्ही असं नाही तिला द्यायचे म्हणून आम्ही कसे पण देत नाही. पूर्ण सगळे व्यवस्थित साफ करून देणार.
दिलूला मी तुम्हाला त्या बंगल्याचा टूर दाखवू शकतो. तो तिकडे बंगला आहे ना, तो बंगला आतून कसं, त्याला three B H K bungalow म्हणतात मम्मी.
हा. होय.
एक मिनी बंगलो बोलू शकते, मिनी हाऊस बोलू शकते असं.
हा.
आणि प्रॉपर एकदम धुतोय बघा. आणि उकडायची प्रोसेस कशी आहे ते पण तुम्हाला दाखवू.
आता इथे बघा मी टोपात थोडं पाणी घेतलंय, तो म्हणजे तो पातळ टोप आहे ना, चप्पट, म्हणजे थोडंसं पाणी ठेवलंय.
हम्म.
आता ती मोदकाची चाळण असते ती आता भांड्यात कुठेतरी म्हणजे गेली आहे, सापडत नाही. तर मी आता आयडिया काय केली, ही कुकरमधली जाळी घेतली आहे, कारण आपण बॉईल करायचे आहेत ना.
ते डोकं पण बॉईल करते तू हे सर्व.
हा, डोकं पण खाते ती.
आणि आपण फ्राय करून का नाही देता तिला,
फ्राय नाही करून दे, डॉक्टरने सांगितलंय ना फ्राय करून द्यायचं नाही.
उकडून देतं तिला.
हा.
तर बरोबर चार बसतील का त्याच्यात?
बस नाही.
एकावरती एक ठेवू शकतो ना आपण.
हा, असे ठेवू शकतो.
हे आम्ही प्रोसेस का दाखवतोय, जर तुमच्याकडे मांजरी असतील आणि तुम्हाला माहिती नाही, कारण आपल्याला पण कुठे माहिती होतं अगोदर, बरोबर?
होय, झाकण कुठे ठेवला?
हा बघ, त्यासाठी हा झाकण असं होलवाला पाहिजे का झाकण?
नाही नाही, त्याचं हे पडलंय.
ओके. म्हणजे प्रोसेस का दाखवली आता, ही प्रोसेस मला पण माहिती नव्हती.
हे असे बॉईल करून द्यायचे. आता हे पाच मिनिटं गॅसवर ठेवायचे.
मग ते उक
दोन तीन मिनिटं ठेवली तरी चालेल फुल गॅसवर.
पण पाच मिनटं ठेवूयास.
खालचं पाणी उकळलं की नाही मग त्याला ते वाफ लागते आणि ते बॉईल होतात.
मग असाच मासा आपण पण खाऊ शकतो ना बॉईल?
पण आलनी मीठ बीठ काय नाही त्याच्यामध्ये.
हां, मीठ मसाला टाकल्यानंतर तर म्हणजे फ्राय अगदीच नको असेल तर कोणाला.
हां, फ्राय. हां, मग ते कालवणातलीच खायचे.
ओके. हां,
आता हे मी गॅसवर वाफ लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. होता तो
चला इकडे आपलं कामं चालू आहेत. आणि इथे बघा भाईनी बघा बरोबर ते आमच्या अगोदर ते दाखवा भाई, हा काटा दाखवा, एकदम पूर्ण निघाला ना.
तो खडा मसाल्याचा आहे ना. हा काय? हा.
आणि आमच्या दिलूसाठी चिच्ची, आता आमची दिलू क-, कशी खाणार आहे? अरे रे घास घास घास, हा घासू नये पहिला, रिच्युअल कर आपले, जे परंपरा आहे ती चालत राहू द्या.
हा.
हां रेडी, हां मेहनत करून खावा. या या चिच्ची, आमच्या दिलूला चिच्ची.
अरे रे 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 रे.
हे बघा पूर्ण बॉइल्ड आहे आणि मला वाटतं तो एक बांगडा पूर्ण आहे ना, तो अर्धा बांगडा आहे, पण याच्यात no salt, no oil, oil free, salt free आहे, जे आपल्या प्राण्यांना
हा, अर्धा बांगडा आहे. हा, अर्धा बांगडा आहे. हा हा, तीन चार मिनिटं फक्त हे करून बॉईल करून घ्यायची, बास होतं.
हो बास होतं ते आणि एकदम व्यवस्थित होतं. आणि बघा आवडीने खाल्ली आता पूर्ण.
जास्त बॉईल केलं ना मग त्याची टेस्ट जाते.
हो ओव्हर बॉईल होईल ना ते.
हा.
तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या पेटला देत असाल, नाही देत असाल तर असं देऊ शकता. हां खा दिलू खा.